आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे बुलढाणा प्रतिनिधी गणेश आटोळे यांनी दिलेल्या माहितीनुसार धनगर समाजाला आरक्षण मिळावे यासाठी धनगर समाजाचे नंदूभाऊ लवंगे यांनी 29 जानेवारीपासून बुलढाणा येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. जवळपास 10 ते 12 दिवस होऊन सुद्धा संबंधित अधिकाऱ्यांनी कोणतीही दखल घेतली गेली नाही. शासनाकडूनही धनगर आरक्षण देण्यास हलगर्जीपणा करण्यात येत आहे. त्यामुळे नंदूभाऊ लवंगे यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून 12 फेब्रुवारी रोजी बुलढाणा येथे धनगर समाज बांधवांच्या वतीने मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते.
कुणाच्या बापाचं?
आमची मागणी पूर्ण करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमची मागणी पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. नंदुभाऊ तुम आगे बढ़ो, नंदुभाऊ तुम आगे बढ़ो.
खाली मुंडका बाप, खाली मुंडका बाप.
मुख्यमंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडका.
आमची मागणी पूर्ण करा.